नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर शिवरायांचा एकतरी गुण अंगीकारला पाहिजे तरच खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी होईल. एकनाथ शिंदे. डोंबिवलीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य अश्वरूढ पुतळ्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते अनावरण. हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत दैदिप्यमान सोहळा. प्रत्येकाने शिवरायांच्या गुणांपैकी एकतरी गुण अंगीकारला पाहिजे
तरच खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी होईल असे मत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केले. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून डोंबिवली पूर्वेतील घारडा सर्कल येथे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळा बसविण्यात आला असून याचा भव्य असा अनावरण सोहळा पार पडला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते या भव्य आणि सुंदर शिल्पाचे अनावरण आज करण्यात आले. यावेळी एकनाथ शिंदे बोलत होते. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या शिवभक्तांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. सांस्कृतिक नगरी म्हणून ओळख असलेल्या डोंबिवली शहरातील पूर्व येथील घारडा सर्कल आता छत्रपती शिवाजी महाराज चौक या नावाने ओळखला जाणार आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या डोंबिवली विभागातील घारडा सर्कल येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याचे लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते व इतर मान्यवर यांच्या उपस्थितीत पार पडले. हा भव्य पुतळा उभारण्यासाठी महापालिका क्षेत्रातील मूलभूत सोयी सुविधांच्या विकासासाठी तरतूद या अंतर्गत निधी मंजूर झाला असून याबाबत प्रशासकीय ठराव सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये मंजूर झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा बारा फुटी अश्वरूढ पुतळा घारडा सर्कलच्या मध्यवर्ती भागात बसविला असून आजूबाजूच्या परिसराचे सौंदर्यीकरण करण्यात आले आहे. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, आमदार राजेश मोरे, भाजपा नेते जगन्नाथ पाटील, समाज प्रबोधनकार संग्राम बापू भंडारे, शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, भाजपा जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी एकनाथ शिंदे यांनी प्रबोधनताना सांगितले की सगळ्यांचं आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. शिवछत्रपती म्हणजे धैर्य, शौर्य, समर्पण. आज तिथीप्रमाणे शिवजयंती आहे. हा योग असून या दिवशी या पुतळ्याचे लोकार्पण होते. आता हा चौक छत्रपती शिवाजी महाराज चौक या नावाने ओळखणार. पुतळ्याचे वैशिष्ट्य आहे ज्यामध्ये शिवाजी महाराजांचे दर्शन होते. महाराजांनी स्वराज्याचा विस्तार केला. यात घोडदळाचा वेगळं महत्व होतं. शत्रूला चाहूल न लागता हे घोडे पराक्रम करत होते. महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याला इतिहासाची साक्ष देत राहील. हे फक्त पुतळे नसून महाराजांच्या पराक्रमाची आठवण असल्याचे त्यांनी सांगितले.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.